मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. विषय आहे पोलीस उपनिरीक्षक महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसच्या जाहिरातीपासून जे लागू करण्यात येणार आहे पी एस आय या पदासाठीचा मानक, तर त्याच्या संदर्भातला एम पी एस सी आयोगाचं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा स्पर्धा परीक्षेतील शारीरिक चाचणीमध्ये अर्हता प्राप्त होण्याकरता गुणांच्या टक्केवारीची मर्यादा तसेच महिला, तृतीयपंथी महिला व तृतीयपंथी उमेदवाराच्या शारीरिक चाचणीकरता लांब उडीचे मानक निकष सुधारित करण्याबाबत बाब आयोगाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा स्पर्धा परीक्षेतील शारीरिक चाचणीकरता अर्हता करता गुणवत्ता टक्केवारी तसेच महिला, तृतीयपंथी महिला व तृतीयपंथी उमेदवाराच्या शारीरिक चाचणीची सुधारित मानके खालीलप्रमाणे विहित करण्यात येणार आयोगाने निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार खालीलप्रमाणे सुधारित सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. शारीरिक चाचणीचे गुण अर्हताकारी करण्यात आले नस असून शारीरिक चाचणीत उत्तीर्ण होऊन मुलाखतीस पात्र होण्यासाठी एकूण गुणांच्या किमान चाळीस साठ टक्के गुण म्हणजे साठ गुण आवश्यक राहतील. तसेच या गुणांचा अंतिम गुणवत्तेकरता अंतिम निवडीकरता विचार होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर मग त्याच्यामध्ये लांब उडी जे आहे तर त्याचे गुण कसे मिळणार आहेत त्याच्या संदर्भातलं डिटेल देण्यात आलेलं आहे. तर तुमची किती लांब उडी जाते ना तर त्याच्यानुसार त्याचं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघायचं. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. महिला उमेदवारांसाठीचा आणि पुरुष व तृतीयपंथी पुरुष उमेदवारांकरताचं जे मानक निकष आहे तर ते त्याच्या संदर्भातले हे संपूर्ण डिटेल आहे. आठशे मीटर धावून शकल्यास त्यांना शून्य गुण, धावू न शकल्यास शून्य गुण देण्यात येईल. मग गोळाफेकीचे जे गुण आहे तर त्याच्या संदर्भातलं पण डिटेल देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुरुष महिला असेल तर त्याच्यानंतर लांब उडी संदर्भातलं आहे. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार या दोन दोघांकरिताचे हे संपूर्ण निकष जे आहेत मानक निकष ते एम पी एस सी आयोगाने दिलेले आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काही क्वेश्चन असेल, काही आयडिया विचारायची असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. याचा पी डी एफ हवा असेल तर टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरून चेकआउट करू शकता. धन्यवाद.